राज्यात झालेल्या अतिवृष्टीनंतर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून राज्य सरकारने जवळपास 32,000 कोटींचे अतिरिक्त पॅकेज जाहीर केले. मात्र ही फसवी मदत असून शेतकऱ्याला भरीव मदत करणे गरजेचे असताना त्यांच्या जखमेवर सरकारने मीठ चोळल्याचा आरोप करत शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करून हेक्टरी ₹50,000 मदत देण्याच्या मागणीसाठी बुलढाण्याच्या मेहकर येथे क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे ज्ञानेश्वर टाले यांच्या नेतृत्वात उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर शासन निर्णयाची होळी करण्यात आली. शासनाने शेतकऱ्यांच्या मागण्यांचा विचार करून वाढीव मदत द्यावी, अन्यथा राज्यभरात तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. दरम्यान राज्य आणि केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
फसवणाऱ्या सरकारचा निषेध असो. शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा निषेध असो. शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा निषेध असो. विशेष पॅकेज मधून लोणार मेहकरला वगळल्याबद्दल या राज्य सरकारचा निषेध असो.
मेहकर लोणार तालुक्यातील शेतकऱ्यांना मदत मेहकर लोणार तालुक्यातील शेतकऱ्यांना मदत अरे कोण म्हणतंय देत नाही,
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकरी शेतमजूर एकजुटीचा क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा
विजय असो. विजय असो. आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने राज्य सरकारने जो 9 तारखेला GR काढला होता त्यामधून बुलढाणा जिल्ह्यातले काही 4 तालुके वगळण्यात आले होते. मात्र सत्ताधाऱ्यातल्या काही लोकांनी की 10 तारखेला आमच्यामुळे GR काढला, आमच्यामुळे GR काढला असं जे गाजावाजा केला आणि 10 तारखेला जो 10 ऑक्टोबर GR काढला त्यामध्ये सुद्धा फक्त शेतकऱ्याला अतिवृष्टीच्या सवलती लागू केल्या. त्यामध्ये वीज बिल माफ, शैक्षणिक फी माफ आणि कर्जमाफी स्थगिती अशा किरकोळ ह्या थोटांड म्हणजे थोटांड दाखवणाऱ्या योजना ह्या शेतकऱ्याला दिल्या आणि शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम राज्य सरकारनं केलं. मात्र महत्त्वाचं विशेष पॅकेज जे मुख्यमंत्र्यांनी घोषित केलं त्या विशेष पॅकेजमध्ये बुलढाणा जिल्ह्यातला एकही तालुका बसलेला नाही, त्यामध्ये इतर जिल्हे बसलेले आहेत. त्याच्यामुळं आम्ही त्या 10 तारखेच्या GRची आज होळी केली आणि राज्य सरकारचा निषेध केला व गाजावाजा करणाऱ्या या सत्तेमधील लोकांना सुद्धा त्याचा निषेध करून आम्ही आज या GRची होळी केली. आणि लवकरच जर सरकारनं विशेष पॅकेजमध्ये बुलढाणा जिल्ह्यातील लोणार मेहकरसह इतर तालुके घेतले नाही तर येणाऱ्या काळामध्ये माननीय रविकांत तुपकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही हे शेतकऱ्यांना सोबत घेऊन मोठ्या आक्रमक स्वरूपाचं एक लढा राज्यभर उभारणार आहे आणि सरकारनं याची दखल घ्यावी आणि सरकारनं हा GR काढून शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं, शेतकऱ्यांना भुलवलं, फसवलं आणि थोटांड मांडलं की बा आम्ही हे तालुके बसवले, मात्र दुष्काळाच्या सवलती लागू केल्या, पण विशेष पॅकेजमध्ये मदतीमध्ये ह्या बुलढाणा जिल्ह्यातले कुठलेही तालुके बसले नाही, हे आम्ही शेतकऱ्याला सांगू इच्छितो. म्हणून आम्ही त्यांचा निषेध करण्यासाठी या शासन निर्णयाची होळी केलेली आहे. मेहकर येथे उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये आणि तहसीलदारांची भेट घेतली, त्यांच्यासोबत चर्चा केली की मेहकरसह लोणार सगळ्या भागातले या शेतकऱ्यांना तिचा समावेश करावा. मेहकर तालुक्यातील 265 विहिरी ह्या या अतिवृष्टीमुळं म्हणजे विहिरीचं नुकसान झालेलं आहे आणि तरी सुद्धा विहिरीला 30,000 रुपयाची मदत सरकारनं जाहीर केली. 30,000 रुपयामध्ये ह्या विहिरी दुरुस्त होऊ शकत नाही. म्हणून आमची मागणी आहे की भरभक्कम मदत शेतकऱ्याला दिली पाहिजे. अतिशय नुकसान झाली, त्या नुकसानीच्या प्रमाणात मदत मिळाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे.